मित्रांनो, झाले त्या दोन्ही भाज्या बनवून. ही ताईसाठी आहे आणि ही माझ्यासाठी आहे. काय तर मला नक्की सांगा चांगल्या झाल्या ते का आणि जुळली ते का, आणि कमेंट करून मला खास सांगा स्पेशल माझ्यासाठी मित्रांनो.
बहिणीनो भावानो म्हणा मला जुळलंय का नाही सांगा कमेंटमध्ये म्हणा उद्या नक्की.
भावानो, हा.
तर मस्तपैकी अशा भाज्या त्यांनी बनवल्या त्या बरं का. मला तर वाटतं या मस्त बनवल्या त्या, मग तुमचं पण कळू द्या आणि सांगा कशा बनवल्या त्या. सणासुदीचं मला काय ह्यांना दुखवायचं नव्हतं, पण त्यांनी करायचं ते केलं. जाऊन जे आपलं मासं आणलं, मासं कुठं येतं व, तर त्यांचं चालू आहे बघा तयारी आपली एक एक करायची. त्यांनी जे आपलं साहित्य लागतंय त्याला ते घेतलंय बघा. जे खोबरं आहे ते बारीक करायचं म्हणून बारीक करायला लागले तर. आणि ह्या बाई मस्तपैकी असं स्वच्छ मासं धुतले तर या एकट्यानं धुतले तर त्यांची त्यांनी कुणी मदत केली नाही काय नाही. तर चालू आहे बघा त्यांचं एक एक.
धरले तर पण एकटेनच ना.
आता तुम्हालाच खायचंय तर तुम्हाला गरज आहे म्हणजे तुम्हीच सगळं केलं या.
मग ताजा ताजा
तर काय काय घेतलंय मला सांगा.
काय काय घेतलंय म्हणजे हे चालू आहे खोबरं, हे कच्चा सौदा आहे बघा सगळ्या पद्धतीचा आपण बारीक करून घेणार आहे.
हां बघा ह्याच्यामध्ये आहे तमालपत्र, लवंग, परत त्याला जिरी आहे, शाही जिरा आहे, परत चक्री फुल आहे.
सगळं आहे सगळं.
मसाल्याची भरपूर नाव आहेत बरं का, मला पण बरीचशी माहीत नाही ती. त्यामध्ये मग तुम्हाला सांगायचं झालं तर मला ह्याचं पण नाव माहीत नाही. तुम्हाला माहीत असलं तर माझ्या ज्या मैत्रिणींना किंवा ताईंना माहीत असेल तर सांगा मला कमेंटमध्ये ह्याला काय म्हणते ती. तर चालू आहे दाजींचं आपलं, त्यांचा बेत चालू आहे माशाचा. तर करायला लागले तर एक एक तो काही लसणाच्या पाकळ्या, अद्रक, ती सगळं व्यवस्थित सगळं असं मटेरियल घेतलंय. पण मेन माहीत आहे का त्यांना जे आवडतंय ना ती ह्यामध्ये नाही.
कोथिंबीर, कोथिंबीर.
लगेच त्यांच्या तोंडात कसं आलं कोथिंबीर म्हणते तर या. आणि नाही बरं का खरंच गावाकडची वस्ती होतं बरं का रानात, पण पाऊस जास्त असल्यामुळं पिवळी पडून सोडून गेली.
पावसानं सडून गेली हो.
तर कसं आहे माहिती आहे का, साईडला हे बघा ठेवलाय मिक्सर.
रानातल्या वस्तीला सगळं असतं पण
तर त्यांचं नियोजन आहे मिक्सरवर सगळं आहे ती मटेरियल बारीक करायचं. पहिलं कसं पाटा वरवटा होतं, आता कुणाचं पाटा नाही आणि वरवटा नाही, आता मिक्सरवर कमी वेळ.
तुला कधी व्हायचं पाट्यावरती बारीक आणि हा
अहो मला ती येतच नाही, पण कमी वेळेत लगेच होतंय की.
हे मिक्सरवर बारीक केलं फास्टमध्ये होतंय.
पण
आणि ही मसाला आपल्याला बारीक करायचा महत्वाचा मित्रांनो. ह्याच्यात सगळं म्हणजे किती माहिती आहे, 13-14 मसाला आहे ते.
लय आवडतो त्यांना ते मसाला, जे असेल ती म्हणते तर चव आहे ती ह्या मसाल्याने येते.
हे आपला कच्चाच मसाला आहे हो, मसाल्यावरच असते, बाकी काय नाही.
घरकुल ती काय वापरत नाही तर पण ह्या ही त्यांना स्वतःला बनवायचं असलं तर मग जी काय आळणी सूप ती बनवायचं झालं तर मग ताईसाठी आपला घरकुल मसाला वापरते. तर चला करा बारीक.
आणि ही तर बघा ही ज्योतीनं आपला कच्चा सौदा बारीक सगळा करून दिलाय. ही आला लसूण पेस्ट, ही खोबरं आणि ही मांस. आणि ताय काय तिखटाच खात नाही आपली, तेल वतले कडे. आणि तिच्यासाठी फक्त ही घरकुलची एक पुडी टाकून तिला फक्त
कच्चा सौदा टाकू नका म्हणलं, तिखटा राहतो ना, त्यामुळं म्हणलं
मिठाचं फक्त तिच्यासाठी बनवायचं इथं आपल्याला मासं.
बनवायचं.
फाळणी करायचं आहे ताईसाठी. तर ताईसाठी बघा ही थोडी आपण आला लसूण पेस्ट वापरू.
थोडीच वापरली आहे, व्यवस्थित करा, तिला खायचंय म्हणल्यावर.
आणि आणि ही खोबरं
चांगलं भाजून घ्या लालसर. कळतंय त्यांना सगळं माहित आहे. मी आपलं ती म्हणली तर चिरडीला जाते तर ही आपली
आणि ही हळद टाकून घेऊ. अगं ताईसाठी मिठाचं बनवायचं आहे ना, आणि त्यामुळं काय हे भाजलं पाहिजे की चांगलं मस्तपैकी.
भाजलं
आणि हे आता ताईसाठी स्पेशल मासा झालंय.
माशाचं.
मासं टाकून हळद ही सगळं आपलं भाजून झालंय बघा. आता मीठ जर राहिले टाकायचं तेवढं मीठ टाकू, म्हणजे ताईला फक्त ओनली ओन मिठाचं मासच खाऊ वाटते, तिखटाचं खात नाही आपली ताई.
तर घरकुलची पुडी राहिली की तिला चवीसाठी
घरकुलची परत टाकू घे, पण ही मीठ टाकलंय, पाणी तर सुटू दे की चांगलं मस्तपैकी.
सुटले एकदम मस्त पैकी असा मासा.
हा मीठ टाकलंय बा, पाणी कसं सुटलंय.
हळद
आता ही घरकुलची पोडी फक्त एवढी टाकायची चवीसाठी तायाला आमच्या. आणि झाकून ठेवतो बघा, वापरते हे.
तर घ्या हलवून व्यवस्थित, मसाला सगळीकडे एकजीव झालं पाहिजे. थोडी मदत आपण पण करावं म्हणलं, सांगावं लागतंय की करते तर बरं का, मी नसले जवळ त्यांची ती. मग ती आज मी सांगायला लागली त्यामुळे लय गडबडून गेले. तर सारखं चालाय मोठ्या डोळ्यानं माझ्याकडे बघायला.
आता ही
पप्पाकडेच हट्ट करते बरं का, मग पप्पा मला मासं खायला जायचं म्हणून पप्पानं पण पुरवला बरं का तिचा हट्ट. आज तिला पण पहिल्यांदा खायचे म्हणल्यावर एक बऱ्याचशा दिवसात ना चव देणार तिला पण, मस्त वाटणार आहे ना.
एकच नंबर लागणार काय चव द्यायसाठी नाही.
तर ठेवले बघा वापरायला मस्त पैकी. वापरल्यावर पण अजून एकदा आपण बघणारच आहे. तर चला रस्सा बनवूया.
बघा हे आपल्यासाठी स्पेशल सरसोचं तेल आहे आणि ह्याच्यात झणझणीत माशाचा बेत बनवायचा आहे.
तर लागले तर सरसो तेल वतायला
तर आता हे तेल वतलंय आणि हे तेल लय वास,
या. आता आपल्याला त्याला काय करायचंय,
मीठ आणि पाणी टाकून फाडायचं. फाडायचं म्हणजे त्याचा वास कमी करायचा फक्त,
फाडाय. तर हे बघा आपण वाटीमध्ये पाणी तयार करायला लागलोया, मिठाचं पाणी.
मिठाचं पाणी
तर ती फाडताना तुम्हाला दाखवती, मी पण बघितली ही प्रक्रिया. सगळं अंगावर तेल असं चट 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 वास.
नाही. हे आपले आपण जे तेल खातोय बाबा, कुठलं गोड तेल प्रत्येक खातोय, कुठलं म्हणजे अभिषेक म्हण किंवा केशर गोल्ड ही जेमिनी, पण त्याच्यापेक्षा वाशाट म्हणजे मासं, अंडी, मटण, चिकन काय जे असेल ती ह्याच्यात बनवलं एकच नंबर लागतंय.
चव राहती, मला पण माहित आहे, मी ह्याच्या अगोदर खाल्लेलं आहे. तर चला ती फाटायचं बघूया आपण, ती फाडायचं काय म्हणताय ती. तर तुम्हाला दाखवते बघा, त्यांनी लागलेत गरम तेलात मध्ये मीठ वरून पाणी करून वतायला. त्यामुळं जे आपलं कच्चं तेल आहे ती पक्व होतं, या वास निघून जातोय. टाका की. कसं
बघा, तेल फाडलंय, कसं करतंय बघा. आता लगेच
डान्सच करायला लागले ती तेलन. तर
हे आला लसूण पेस्ट.
आता शांत व्हायला लागले बघा. तर
शांत होतच ग, मीठ टाकले हो.
तर ही काय टाकलं तुम्ही?
आला लसूण पेस्ट.
तर घ्या मग हलवून मस्त पैकी असं. तर आलं लसूण पेस्ट ह्याने हलवायला लागले तर तेलाचा ताव पण असा कमी आलाय बघा. फाटल्यामुळं असा वास कमी आलाय बघा त्याला. कच्चा असल्यामुळे बहुतेक त्याचा वास येतो, पण चव एक नंबर अशी लागते मस्त पैकी असं.
वास लई येत
तर आपण खोबरं.
आणि हे आता आपलं खोबरं.
तर खोबरं घेतलंय बघा टाकून, घ्या हलवून लालसर होतं. कलर कसा आहे बघा की, हळदीवाणी कलर आहे तेलाचा, म्हणजे अंगचाच कलर आहे.
अंगचाच आहे तेलाचा. आपण काय टाकली नाही, पण टाकणार आहे हळद देखील आपण. सगळं आपण टाकणार.
तर घ्या एक एक टाकून.
ते आपलं बघा झालंय खोबरं, आलं लसूण पेस्ट सगळं भाजून चांगलं. याच्यात थोडी हळद आपण टाकू. हळद झाली का लगेच फास्ट मध्ये बनवायचं आपल्याला, त्यामुळं टायमिंग घालवून चालत नाही. येसूर टाकून घेऊ. आपला हे घरचा घरगुती येसूर आहे.
काळं तिखट आपलं घरचं आहे. गावाकडं सहसा बरं का विकत खातच नाही ती, घरी गावाकडं तयार करते ती. तर घ्या बाजूला.
काळं तिखट झालं.
आता काय राहिलं?
आता जे आपण बारीक सौदा केलता, म्हणजे कच्चा सौदा, ते टाकून घेऊया.
तर मस्तपैकी असं मिश्रण झाले बघा तयार. आता टाका मास.
झालं बघा आपलं मटेरियल भाजून. आता टाकून घेऊया हे मासं सगळं एकदाच.
तर गेले बघा हे. आणि कसं आहे माहित आहे का, मुंडक्याचा रसा
एक नंबर होतोय. म्हणजे आई माझी म्हणत होती, मी आईला काकी म्हणत होतो, मुंडक्याचा रसा एवढा एक नंबर लागतो खायला की बास बोलायचं काम नाही.
अहो ते खरंच आहे वा, जुनी माणसं काय खात होती? तुम्हाला आताच्या माणसासनी मुंडकी खायला येत नाही ते, पण मुंडक्याचा रसा आणि मुंडकं खायला एक नंबर लागतं असं आमचा आजोबा म्हणायचं. ह्यांना जरी ह्यांच्या आईनं सांगितलं असलं तरी आमच्या आजोबांनी मग आम्हाला सांगितलं होतं बघा. तर मीठ टाकून घ्या किंवा
घ्यायचं आहे चवीनुसार. पहिलं तेल फाडलंय तेव्हा टाकलंय आपण मीठ.
त्यामुळं
आता येतानाच उगाच चवीनुसार थोडं टाकून घेऊ.
बर.
लय पण टाकून नाही, नाहीतर खारट होईल परत. पण चवीनुसार थोडं टाकून घेऊ.
एक नंबर असं मासं दिसायला लागले तर बघा. तर
अगं भाजी बनवायची आहे माशाची, एकच नंबर झाली पाहिजे. सर्दी ही म्हणते ते ना, माशाचा रसा पेल्यावर सर्दी जाती, त्याच्यासाठी तर ही माशाची भाजी बनवायची आहे. एवढ्या 8 तासानं मग कशाच काय.
तर घ्या पाणी ओतून, मग झाले मस्तपैकी असं ओता पाणी.
तर आपलं बघा ही शेवटचा मसाला तेवढा एक टाकायचा राहिलाय, फ्रेश फ्राय. ही अगोदर तेलात का भाजला नाही, कारण की ही म्हणजे तेलात भाजला का ह्याचं ही सुगंध कमी होतोय, त्याच्यासाठी हे वरण फक्त टाकायचं आहे आपल्याला. आणि वरण टाकला का आपली भाजी एकच नंबर लागणार बघा.
कट अजून उकळी आली नाही मित्रांनो, नुसतं असं आपलं शिजायला लागले त्यामुळे आपल्याला तसं दिसतंय. उकळी आलो एक नंबर असा कट येणार आहे. तर आपली भाजी अजून तयार नाही, तर तुम्हाला उकळल्यावर मस्तपैकी तरी आल्यावर मी दाखवणारच आहे.
मित्रांनो झाले त्या दोन्ही भाज्या बनवून, ही ताईसाठी आहे आणि ही माझ्यासाठी आहे. काय तर मला नक्की सांगा चांगल्या झाल्या ते का आणि जुळली ते का, आणि कमेंट करून मला खास सांगा स्पेशल माझ्यासाठी मित्रांनो, भावानो.
बहिणीनो भावानो म्हणा मला जुळलंय का नाही सांगा कमेंटमध्ये म्हणा उद्या नक्की.
हा.
तर मस्तपैकी अशा भाज्या त्यांनी बनवल्या त्या बरं का. मला तर वाटतं या मस्त बनवल्या त्या, मग तुमचं पण कळू द्या आणि सांगा कशा बनवल्या त्या.